डहाणू तालुक्यातील निकणे ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात सोमवारी 3 नोव्हेंबरला ग्रामपंचायत कार्यालयावर लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत नागरिकांनी धरणे आंदोलन छेडले. नागरिकांच्या मूलभूत हक्कांकडे प्रशासन आणि ग्रामपंचायतीने वारंवार दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या वतीने करण्यात आले. तालुका सहसचिव सविता महालोडा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शिस्तबद्ध आणि निर्धाराने पार पडले. सविता महालोडा यांनी सांगितले की निकणे ग्रामपंचायतीच्या हद्दीत नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्यांची निकृष्ट कामे तसेच अनेक मूलभूत समस्यांचा सामना करावा लागत आहे. नागरिकांच्या तक्रारी वारंवार ग्रामपंचायतीकडे सादर करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अशा बेफिक्री कारभाराचा आम्ही निषेध करत आहोत. आंदोलकांनी या सर्व मागण्यांबाबत पूर्वी सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले होते, मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थ अखेर रस्त्यावर उतरले. आंदोलनात सहभागी झालेल्या सेलू वाघ यांनी प्रशासनाला इशारा देत स्पष्ट सांगितले, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी विविध घोषणा देत प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. नागरिकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये अशुद्ध पाणी पुरवठा तात्काळ थांबवणे, दर्जेदार रस्त्याची बांधणी, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई, ग्रामीण भागात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, बांधकाम मजूर आणि मनरेगा कामगारांना प्रमाणपत्राचे वाटप, पेसा निधीचा पारदर्शक हिशोब, महसूल झालेल्या दिवाबत्ती करानुसार रस्त्यांवर योग्य प्रकाश व्यवस्था, गवत पावलीसाठी वखारींना पारदर्शक दर आणि मनरेगा योजनेतून गाळकाढी करून पाणी टंचाई निवारण या मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तथापि ग्रामपंचायतीचे अधिकारी घटनास्थळी पोहोचताच नागरिकांनी शांततेत आपल्या मागण्या पुन्हा एकदा मांडल्या. आंदोलनात कोणतीही अनुशन भंगाची घटना न घडता शांततेत पार पडले असले तरी ग्रामस्थांनी प्रशासनाला ठाम इशारा दिला की आता निर्णय झाला नाही तर पुढील टप्प्यात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या आंदोलनामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारातील अनियमितता आणि नागरिकांच्या समस्या पुन्हा एकदा समोर आल्या असून नागरिकांना आता प्रशासनाकडून तातडीने ठोस निर्णयाची अपेक्षा आहे.
गेला कोण? पाणी आमचा गेला कोण? घरकुल आमचा गेला कोण? आणि रस्ता आमचा गेला कोण? या सरपंचाचं करायचं काय? या ग्रामसेवकाचं करायचं काय? घरकुल आमच्या हक्काचे, कोण म्हणतोय देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
आणि त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्या लोकांनी आम्हाला ज्या प्रकारचं आश्वासन दिलं होतं की आम्ही करू, मागचा ग्रामसेवक होता तो सांगतो 10 दिवसाची आम्हाला वेळ द्या. आम्ही सांगितलं नाही, एवढे दिवस तुम्ही काय केलं? तुम्ही लोकांची सेवा करायला बसलात का फक्त खुर्च्या गरम करायला बसलात? त्यांना आपल्याला बाहेरच काढायचं आहे, त्यांनी इथे समोर यायचं. त्यांची आपली काय वैयक्तिक दुश्मनी नाही, पण आपला जो मुद्दा आहे, आपले जो प्रश्न आहे, गावापाड्यामध्ये आपण पाणी मागतो, हे जर प्रश्न सुटले नाही तर आपण इथून उठणार नाही ना, यांना सुद्धा जाऊ देणार नाही. जाऊ द्यायचं का? जाऊ द्यायचं का? मग पोलीस आपल्याला अडवतील, पोलिसांची गाडी आणली का भरतील आपल्याला, गाडीत मारतील का सगळी? पोलिसांनी नेला तर जायची तयारी आहे का? जायचं ना? 2 टाइम जेवाय भेटेल बस झाला. हा, आता रोज पाण्याबिगर मरायचा तर त्या पोलिसांना सांगू, साहेब आम्हाला बिस्लरीचं पाणी आणून द्या, आपण बिस्लरीचं पाणी पिऊ. यांना लाज वाटायला पाहिजे का इथं मोर्चा आल्यानंतर ते बाजूची एक बाई मगाशी हांडाभर पाणी घेऊन आली, पण यांना किती लाज असेल? पाण्याचा धर्म तरी यांना माहिती आहे का? का माणूस आपल्याकडे आल्यानंतर पहिला तांब्याभर पाणी दिलं जातं. एवढी माणसं रणरण त्या उन्हात आल्यात, मग इथे येऊन पण उन्हात बसल्यात, पण इथं पाण्याची तरी या लोकांनी सोय केलंय का? नाही, स्वतः तिकडे पंख्यावर बसल्यात. या ग्रामपंचायतचं पंख्याचं आणि सगळं भाडं कोण भरते? यांच्या बापाच्या खिशातलं भरतात का? आपण जो घरपट्टीचा टॅक्स भरतो, आपण एक बिस्किटचा पुडा किंवा चॉकलेट घेतला ना तरी त्याच्यावर कर भरला जातो, कर, आणि त्या करावर हे सगळं चालतंय, बरोबर ना? मग यांना त्याची जाण झाली पाहिजे ना. त्याला फक्त 500 रुपये दवाखान्यात जाण्यासाठी पैसे पाहिजे होते, पण त्याला शेटनी दिलं नाही, त्याला मारलं. आणि मारल्यानंतर जेव्हा तो तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेला तेव्हा उलट त्यालाच अटक झाली. म्हणून त्यांनी हे गाणं रचलंय की मी वीटभट्टीवर कामाला होतो आणि कामाला असताना जेव्हा शेटनी मला मारलं तेव्हा मी तक्रार द्यायला गेलो तर उलटाच झाला ना, अटक मीच झालो. म्हणजे ही अशी परिस्थिती आपल्या लोकांनी गाण्याच्या माध्यमातून मांडलंय.
आणि कधीच आहे प्रकरण ते पण सांग ना.
जास्ती काय याला 1 वर्ष झालं असेल, तुम्हाला सर्वांना ही गोष्ट माहितीच असेल. तो प्रकार झाल्यानंतर ताबडतोब लगेच निकण्या गावातला जयेश सवरा कुठे आहे? जयेश सवरा कुठे आहे? आहे बघा, जयेश संत्या सवरा बसलाय. हात वर कर जयेश, उभा राहा बरं, 2 मिनिटं उभा राहा, लोकांना दिसू दे. हा याच गावामध्ये राहतो आणि यांनी 8,000 रुपये घेतलेले 8 वर्षापूर्वी. बस जयेश, बस खाली. 8 वर्षापूर्वी भिवंडीच्या एका शेटकडनं 8,000 रुपये घेतलेले आणि ते भट्टीवर काम करून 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 त्याचं काय ते 8,000 रुपये फिटत नव्हतं. आणि त्यांनी ठरवलं की याच्या पुढे मी काय भट्टीवर आता कामाला जाणार नाही. आणि त्याला आम्ही सांगितलं का शेटला येऊ नये इकडे, आपण त्याला लाल बावट्याचा कायदा दाखवू, त्याला लाल बावट्याचा गणित शिकवू कसं तुझे पैसे फिटत नाही. आणि मग एका दिवशी आम्ही पालघरला होतो आणि शेठ आला इकडे 4 व्हीलर घेऊन, जयेश नव्हता घरी, याची बायको आणि लहान लहान 3 पोरांना गाडीत जबरदस्तीने घालून आणि भिवंडीला घेऊन गेला.
भिवंडीला घेऊन गेल्यानंतर जयेशनी मला फोन केला की कॉम्रेड असा असा झालाय, काय करायचा. आम्ही कासा पोलीस स्टेशनला गेलो. कासा पोलीस स्टेशनला आम्ही दुपारी 3 वाजता गेलो. ते पहाटे 3 वाजता म्हणजे अख्खी रात्र गेली, तरी सुद्धा त्या आरोपींना पोलीस स्टेशनला आणलं जात नव्हतं. आणि मग जेव्हा तिथं आम्ही गावागावा पाड्यापाड्यामधनं लोकांना निरोप दिला का इथं काय आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही, आणि मग आम्ही तिथे मुक्काम मांडला. 500 ते 600 लोक जमली. जमल्यानंतर मग त्या शेठला तिकडनं आणलं. आणल्यानंतर जसा पिक्चर मध्ये फिल्म होते ना की अशी माणसं उभी आहेत, एखादा नेता आला का पटकन माणसं बाजूला होतात, तशा पद्धतीने त्याला पोलिसाच्या संरक्षणामध्ये त्या शेठला VIP treatment दिली जात होती. आणि मग तिथं आपण आंदोलन केलं सकाळी. 2 दिवस आपण तिथे मुक्काम बसल्यानंतर त्या जयेशला आणि जयेशच्या पोरांची सुटका झाली आणि त्या मालकावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन सुद्धा 6 महिने त्याला अटक होत नव्हती. असाच आपला एक मोर्चा होता वानगावच्या काशाच्या फॉरेस्ट ऑफिसवर, आणि तिथं आपण असंच माईकवर सांगितलं की ताबडतोब जर त्याला अटक झाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला येऊ आणि जेल भरो आंदोलन करू. जर गुन्हेगाराला तुम्ही जेलमध्ये टाकत नसाल तर आम्हाला सवय जायची, आम्ही जाऊ. आणि मग शेवटी त्याला ताबडतोब अटक झाली. 6 महिने तो शेठ आतमध्ये राहिला आणि तेव्हा त्या पापडांना समजलं की लाल बावट्याचा कायदा काय, आदिवासींचा शोषण केला तर काय पद्धतीने काय केलं जाते. म्हणजे ही अशी आपली एकीची ताकद आहे. आणि ही एकीची ताकद म्हणजे कसं आहे का बैल तुम्ही कितीही चांगलं नांगराला झुपलं तर नांगऱ्या पण चांगला असला पाहिजे. कुठे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.